हाय, गुड इव्हनिंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा व्लॉग ना मी संध्याकाळी चालू केलेला थोडा. तर मी इथं स्वरालीला भेटलेला रेनकोट दाखवते. शाळेमध्ये खूप छान भेटला आहे. नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि विषय CSR initiative company आहे त्यांच्या इथे जवळपास. तर त्यांनी गिफ्ट्स केलेले आहेत मुलांना पावसाळ्यासाठी. तर खूप छान आहे क्वालिटी. आणि दुपारी थोडं शूट केलेलं. तर माझं सगळं आवरून चकाचक झालं होतं, किचन कट्टा वगैरे. जेवण बाकी होतं आणि फक्त भात लावायचा होता, तर मी तो लावून घेतला होता दुपारी. जेवायच्या वेळेमध्ये तो होऊन जाईल, मग तोपर्यंत त्याला काही वेळ लागत नाही भाताला, त्याच्यामुळे. तर नंतर ना कोथिंबीर आणली होती ताजी ताजी एकदम शेतातून आमच्या सासूबाईंनी. तर 2-3 गड्ड्या होत्या. तर मला काही मोहच आवरला नाही कोथिंबीर वडी करायचा. आणि मी ना पाहिलं, एकदम टवटवीत आणि हिरव्या शुभगार होत्या त्या कोथिंबिरी. तर मी फोटो काढून घेतले आधी मस्त. आणि ना पहा इथं किती छान वाटते डोळ्यांना ते पाहायला, एकदम भारी. आणि म्हटलं मग कोथिंबीर वडीच करायला घेऊया. मग मी दुपारी <laughs> संडे होता तरी पण न झोपताना पहिले कोथिंबीर घेतली. म्हणलं राहिलं तर संध्याकाळ होणार ही निवडायला आणि करायला, त्याच्यामुळे मग पटकन निवडून घेतली. तरी मला त्याला गेले 2 तास, मिनिमम 2 तास. आणि निवडत बसली बसली तोपर्यंत एक गेस्ट आले, त्यांच्याशी थोडंसं बोलणं वगैरे झालं. आणि हे पहा ना, इथे एकच मी ते कांडी घेतलेली कोथिंबिरीची, किती छान त्याला झुपकेदार अशी कोथिंबीर होती ना. मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्याच्यामुळं मी असं शूट केलं थोडंसं. छान वाटते ना, फ्रेश एकदम. आणि वास एवढा सुटलेला घमघमाट कोथिंबिरीचा खूपच छान होता. आणि इथं निवडून झाल्यावरती पहा, ही एक चाळण आणि दुसरी एक अजून एवढी चाळण भरली, 2 गड्डी असल्यामुळे. तर खूप छान स्मेल पसरलेला पूर्ण घरामध्ये. आणि नंतर संध्याकाळी मी मिनिमम 6, 6:30च्या दरम्यान करायला घेतलं सगळं. आणि थोडं थोडं म्हणजे अर्धं अर्धं केलं आणि मसाले तयार केले आणि मिक्स करून ते एकदम चालू केलं काम करायला घेतलं. थोडंसं शूट केलं, कोथिंबीर वगैरे या परातीमध्ये मी टाकलेली आणि थोडंसं मोकळं करावं म्हटलं, तोपर्यंत बाबू आला आणि मी इथं मसाले काढूनच ठेवले होते. आणि इथे मी मिरची 10 ते 12, 15-20 लसूण पाकळ्या, गरम मसाला, लाल चटणी हिरवी, हिरवी मिरची, हळद आणि मीठ, जिरे आणि आलं मी किसून घेतलं होतं, तर ती पण पेस्टमध्ये टाकलं मी लसूण आणि मिरचीच्या आणि पेस्ट करून घेतली छानपैकी आणि याच्यामध्ये मिक्स केलं सगळं ते. पूर्ण थोडंसं ड्रायच मिक्स करायचं सगळं, थोडंसं पाणी सुटतं कोथिंबिरीला. आणि मग गरम मसाला थोडासा टाकला, चटणी पावडर, गरम मसाला आणि धनेपूड असं मिक्स केलं त्याच्यामध्ये. मीठ पण चवीनुसार वरती घालून घेतलं आणि त्याचा मस्त असा गोळा करून घेतला. <laughs> गोळा करत असताना तुम्हाला दाखवायच्या याच्यामध्ये ना बाबू आला, त्यांनी थोडासा टाईमपास केला माझ्याजवळ आणि परत पुन्हा ना थोडा वेळ तो फिडिंग करत राहिला. तोपर्यंत मी त्याला घेऊनच हे मसाले टाकत होते, एका हाताने मिक्स करून घेतले सगळे. कशी करतात आई नो कोथिंबिरी मला नक्की सांगा आणि कमेंट करा, आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूपच छान टेस्ट आली होती कोथिंबीर वडीची. आणि इथं त्यांनी टाईमपास केल्यामुळे ना मग ते गोळा केलेला शूट करायचं राहून गेला. तो त्यांनी काय केलं, स्टँड आहे ना ट्रायपॉड, तोच घेऊन पळाला <laughs> हॉलमध्ये आणि माझं ते शूट करायचं तेवढं राहिलं. म्हणून मी इथे पुढे ना तुम्हाला फक्त हे मी पहिल्यांदा शूट केलेलं दाखवलं आहे. पहा इथं तो मोबाईल घेऊन गेल्यावरती ना हे बघा कसं त्याचं चाललं होतं, माझ्याकडंच दे मोबाईल, तुझाच फोन दे, असं काय काय चाललं होतं बरंचसं त्याचं. हे बघ सोडतच नव्हता, मुद्दाम केल्यासारखं करत होता तो. आणि इथे पहा मस्त 7-8 रोल केले होते मी मस्त कोथिंबिरीचे आणि ते पातेल्यामध्ये वाफायला ठेवले थोडं पाणी घालून. आणि इथं सकाळी मी त्या फ्राय केल्या, रात्री जास्त केले नाही, थोडेच केले होते. सकाळी मी एवढे फ्राय केले बघा भरपूर असे. आणि ताईंसाठी पण द्यायच्या होत्या डब्यात घालून, तर त्यांना पण दिल्या. पण थोडंसं जास्त शिजल्यामुळे की काय ना थोडंसं तुकडा पडत होता कापताना, मग मी छान हळूहळू कापून घेतले दुसरे हे कटलेट आणि त्यांना दिले छान न तुटलेले असे. तर हे छान वाटतात ते ना, कसे वाटतात बघा बघायला डोळ्याला, एकदम भारी वाटते वडी ही. आणि खायला तर एकदम झकास झाली होती टेस्ट. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. कोथिंबीरीची वडी कोणाकोणाला आवडते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, रिप्लाय करा. खूप छान लागते, टेस्टी लागते, एकदा करून नक्की पहा अशा तऱ्हेने, तुम्हालाही आवडेल नक्कीच. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी मला नक्की रिप्लाय करा, कमेंट करा, मी तुमच्याशी शेअर करत जाईन. Bye bye, stay tune.